दिवस.
नवी मुंबईमध्ये एका अल्पवयीन पीडित मुलीला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केल्याचा धक्कादायक प्रकार NRIच्या परिसरातून समोर आलाय. तर एका अल्पवयीन पीडित मुलीला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केल्याचा गुन्हा देखील NRI police ठाण्यामध्ये नोंदवण्यात आलाय. पीडित मुलगी ही 10 वर्षांची असून डिसेंबर 2024 मध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली होती. मात्र मुलीनं भीतीपोटी हे कोणालाही सांगितलं नाही. अलीकडंच याबद्दल तिने आपल्या वडिलांना सांगितलं असता वडील मुलीला घेऊन तातडीनं पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले आणि घडलेला हा प्रकार सांगितला. या प्रकाराबद्दल NRI police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस ACP Mayur Bhujbal यांनी यावेळी सांगितलं आहे.
याच्यामध्ये फिर्यादी यांची मुलगी आहे. त्या मुलीला डिसेंबर 24 मध्ये एका म्हणजे त्यांनी सांगितलंय त्या आरोपीने बॅड टच केल्याची तक्रार त्या मुलीने वडिलांकडे रिसेंटली सांगितली आणि त्या अनुषंगाने ते वडील आपल्याकडे त्या मुलीला घेऊन आले होते. त्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये NRI police station येथे सविस्तर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास सध्या चालू आहे. डिसेंबर 24ची घटना ती मुलगी सांगत आहे.